आज शिक्षणाचं महत्त्व किती महत्त्वाचं आहे हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. आज अनेक शाळांमध्ये आपण बघतो, काही आश्रमशाळा असतील किंवा काही नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळा असतील, जिथे या ठिकाणी बरेच आदिवासी विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात. आपण आपल्या मुलांना फक्त त्या ठिकाणी राहण्यासाठी किंवा यासाठी नाही ठेवलेलं आहे, त्यांचं शिक्षण झालं पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम आहे. त्यामुळं आज सगळ्या अज्ञानाचं कारण ज्या पद्धतीने महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की विद्या ही किती महत्त्वाची आहे हे या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेलं आहे की सर्व जे अनर्थ आहेत ते अविद्येने केलं असं त्यांचं या ठिकाणी एक चांगलं वाक्य आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळं या माध्यमातून आपल्या सर्व माझ्या आपल्या सर्वांना एकच म्हणायचं आहे की आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळत आहे का नाही याची जबाबदारी आपण सर्वांनी या ठिकाणी घेतली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण लक्ष दिलं पाहिजे आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे. आज ग्रामीण भागांमध्ये किंवा इतर सर्व या पद्धतीने आपण पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की मी माझं बी ए झालं असेल किंवा मी बी ए फर्स्ट इयरला शिकत असेल किंवा मी बारावीला शिकत असेल तर विद्यार्थ्यांनी समजून घेतलं पाहिजे की मी त्या त्या विषयाला न्याय देतोय का नाही हे पण या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. जर माझं या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालं असेल, मी त्या ठिकाणी पदवी या ठिकाणी पदवी घेतलेली बी एची असेल, बी कॉमची असेल, कुठलीही पदवी असेल, तर त्या पदवीला मी न्याय देतो का नाही, मला अनेक गोष्टी या ठिकाणी समजून आल्यात का नाही याची खात्री आपण सर्व विद्यार्थी वर्गाने करून घेणं गरजेचं आहे. अनेक विद्यार्थी आपण या ठिकाणी बघतो की दहावीपर्यंत गेल्यानंतरही त्यांना लिहिता वाचता येत नसेल तर मग हे आपल्या कुठली प्रगती आपली आहे यावर आपल्याला फार मोठं गंभीर प्रश्न आपल्यापुढे निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे ज्या शाळेमध्ये शिकवलं जात नसेल त्या ठिकाणी पालकांनी त्या संबंधित शिक्षकांशी संपर्क करून आपल्या मुलाच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये विचारण्याचं धोरण हे पालकांनी ठेवलं पाहिजे. किंवा ज्या आश्रमशाळेमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये आपले विद्यार्थी असतील आणि त्यांना प्रत्येक सणाला आपण घेऊन जात असेल, दिवाळी आली पंधरा दिवस, आता पंचमी आली, त्याला एक महिना पंधरा दिवस, मग या माध्यमातून मुलांना काय शिक्षण मिळेल याचाही प्रश्न आपल्या पालकांनी घेतला पाहिजे. आपण मुलाला कोणत्या उद्देशासाठी शाळेत पाठवलं, त्याचं शिक्षण कशा पद्धतीने पूर्ण होईल याच्या सर्व बाबतीमध्ये विचार करणं गरजेचं आहे. एक चांगली पिढी तयार करायची असेल, चांगले पद्धतीने आपल्याला या ठिकाणी घडवायचं असेल तर शिक्षणाशिवाय आपल्याला या ठिकाणी पर्याय नाही. ज्या गा ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळवण्यासाठी आपण आपल्या भागातल्याच एखाद्या युवकाला त्याला योग्य मानधन देऊन मा आमच्या मुलांना चांगल्या प्रकारे संध्याकाळच्या वेळेस आपण शिकवावं अशा पद्धतीनं त्याला जमेल ते थोडंफार मानधन देऊन आपण आपल्या गावामध्ये पण तशी व्यवस्था आपण या ठिकाणी करू शकतो. असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत आपल्याकडे, पण त्या माध्यमातून आपल्या मुलांना एक चांगल्या पद्धतीने आपण घडवण्याच्या संदर्भात बघणं हे आता काळाची गरज निर्माण झालेली आहे. म्हणून शिक्षण आणि त्यासाठी आपण किती याच्यावर विचार करतो ही गरज आहे. आणि युवकांनासुद्धा माझं एक म्हणणं आहे की बाबा आपलं शिक्षण झालेलं आहे तर त्याला आपण त्याला योग्य न्याय देतो आहे का? आपण वाचन किंवा इतर गोष्टींवर भर देतो आहे का? आज आपले अनेक युवक स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुढे जात आहेत, खूप चांगले कष्ट घेत आहेत, पण त्यातल्या त्या अजून जोडीला आणखीन युवकांचा त्याच्यामध्ये समावेश झाला पाहिजे ही ग काळाची गरज आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांवर ही फार मोठी जिम्मेदारी आता आलेली आहे. योग्य शिक्षण आणि आपले आपण त्या ठिकाणी कुठं आहोत याचा विचार विद्यार्थ्यांबरोबर पालकांनी पण करणं ही गरज आहे. आणि विशेषतः माझं ग्रामीण भागातील युवकांना माझ्या आपल्या सर्वांना म्हणणं आहे, येणारे दिवस एक अत्यंत खडतर आहे आणि त्यासाठी आपण नोकरीच लागली पाहिजे हा उद्देश नाही, पण एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला या शिक्षणाच्या माध्यमातून चांगलं ज्ञान निर्माण व्हावं, आपण एक समाजामध्ये वावरताना त्या पद्धतीने पुढं आपल्याला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि आपल्याला मार्ग कुठं चालला आहे हे समजून घेण्याची पण तयारी शिक्षणाच्या माध्यमातून होऊ शकते, एवढं मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं. धन्यवाद.